प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हिवरे गावात पंचायत राज योजनेअंतर्गत विकासाची नवी दिशा, स्मशानभूमी, रस्ते व स्वच्छतेच्या कामांना वेग. मुख्यमंत्री पंचायत राज अभियानाच्या माध्यमातून हिवरे गावात विविध विकासात्मक कामांना गती मिळत असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांनी एकत्र येत मोठे पाऊल उचलले आहे. स्मशानभूमीचे सुशोभीकरण, गावभागातील रस्ता व बायपास रस्त्याचे रुंदीकरण तसेच सार्वजनिक ठिकाणावरील स्वच्छता आणि वृक्षारोपण अशा अनेक कामांची यशस्वी अंमलबजावणी करण्यात आली आहे. या कामामुळे गावात स्वच्छता व नागरी सोयीसुविधांचा दर्जा मोठ्या प्रमाणात उंचावला असून ग्रामस्थात समाधानाचे वातावरण आहे. हे सर्व काम ग्रामपंचायतीच्या पुढाकाराने आणि ग्रामस्थांच्या सक्रिय सहभागाने पार पडले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाला सरपंच श्री अशोक चौगले, उपसरपंच श्री पांडुरंग भंडे, ग्रामसेविका सौ पल्लवी कोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते माननीय बलभीम तात्या पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना सरपंच श्री चौगले यांनी सांगितले की मुख्यमंत्री पंचायत राज योजनेचा योग्य वापर करत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नागरिकांचा सक्रिय सहभाग हीच खरी ताकद आहे. स्वच्छता, वाहतुकीसाठी सुलभ रस्ते व हरित परिसर ही आजच्या ग्रामविकासाची खरी गरज आहे. हिवरे ग्रामपंचायतीने ती ओळखून योग्य नियोजनासह कामे मार्गी लावली आहेत. यापुढील काळातही अशीच विकासात्मक कामे सुरू राहणार असल्याची ग्वाही ग्रामसेविका पल्लवी कोरे यांनी दिली. या उपक्रमामुळे हिवरे गाव विकासाच्या दिशेने भक्कम पावले टाकत आहे हे निश्चित. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.